कार्यशाळा व विशेष गावसभा संपन्न. शाळेच्या कंपाऊंडसाठी लोकसहभागातून एक लाखाचा निधी. सतरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील चिंचवाड येथे कार्यशाळा व विशेष गावसभा पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच विजय उर्फ जालिंदर ठोमके होते. यावेळी बोलताना सरपंच जालिंदर ठोमके म्हणाले की ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत शासन गावांच्या विकासासाठी अनेक योजना राबवत आहे. या अभियान कालावधीत आवास योजनेतील उद्दिष्टे पूर्ण करणे, ग्रामस्वच्छता, सुंदर शाळा उभारणी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही यंत्रणा बसवणे, सौर ऊर्जेचा वापर, महिला बचत गटांचं सक्षमीकरण अशा विविध क्षेत्रांमध्ये ठोस कामगिरी करण्यावर भर दिला जाणार आहे. दरम्यान उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतीला तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर पारितोषिकं देऊन गौरवण्यात येणार आहे. त्यामुळे चिंचवाडच्या ग्रामस्थांनी, युवक मंडळे, बचत गट व महिलांनी या अभियानात सहभागी होऊन हातभार लावण्याचं आवाहन सरपंच जालिंदर ठोमके यांनी केलं. तसेच यावेळी लोकसहभागातून शाळेचं कंपाऊंड करण्यासाठी सरपंच जालिंदर ठोमके यांनी एक लाख रुपये निधी दिला व पुढचं काम करण्यासाठी गावकऱ्यांना आवाहन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी सचिन पोकले यांनी स्वागत व विषयपत्रिका वाचन केलं, तर मुख्यमंत्री यांच्या सदर योजनेबाबत ऑनलाईन उद्घाटनाचं चित्रीकरण दाखवण्यात आलं. ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी श्रीत पोकले यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली व कर भरणं गरजेचं आहे या विषयावर माहिती दिली. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सदस्या, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मुख्याध्यापक, शिक्षक, पोलीस पाटील, दत्त नागरी मॅनेजर बबन चव्हाण, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.